जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे तक्रार निवारण दिन, तक्रारदारांनी सहभागी होण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षकांचे आवाहन. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांतर्गत नागरिकांच्या काही तक्रारी, समस्या असल्यास त्याचे लागलीच निवारण होऊन नागरिकांचा वेळ वाचावा व सोशल पोलिसिंगचे माध्यमातून जनतेशी संवाद साधता यावा, या उद्देशाने नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी प्रत्येक शनिवारी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये नागरिकांसाठी तक्रार निवारण दिन आयोजित करण्याचा स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. त्यानुषंगाने आज रोजी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे तक्रार निवारण कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी स्वतः नागरिकांच्या तक्रारी ऐकून व समजून घेत त्यांच्या तक्रारींचे योग्य निरसन करून त्यांचे समाधान केले. त्यामध्ये नागरिकांचे जमिनींचे वाद, किरकोळ वाद, मिसिंग, कौटुंबिक वाद इत्यादी तक्रारींचे निरसन करून नागरिकांना मार्गदर्शन केले. तसेच शहादा पोलीस ठाणे येथील तक्रार निवारण कार्यक्रमात अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी नागरिकांचे तक्रारींचे निराकरण केले व इतर पोलीस ठाणे येथे संबंधित उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी यांनी तक्रार निवारण दिनाचे आयोजन करून स्वतः नागरिकांचे तक्रारींची दखल घेत त्यांचे समाधान केले. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना नागरिकांचे पोलीस ठाणेकडेस प्रलंबित असलेल्या किरकोळ बाबींची तात्काळ पूर्तता करण्याबाबत सूचना देखील दिल्या आहेत. आज रोजी आयोजित तक्रार निवारण दिनी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात एकूण एकशे पंचवीस तक्रारींचे निराकरण करण्यात आले असून त्यापैकी एकोणसत्तर तक्रारींचे तात्काळ निवारण करण्यात आले. सदर कार्यक्रम पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, नंदुरबार शहर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच विविध पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व स्टाफ यांचे उपस्थितीत पार पडला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.